आज आपण गव्हाच्या पिठापासून खूप मस्त असा नाश्ता बनवणार आहोत. किंवा जर मधल्या वेळेस असं काही नसेल, जेवायला संपलं असेल भाजी पोळ्या वगैरे, तर पटकन भिजवून बनवता येतो. पौष्टिक तर आहेच पण टेस्टीसुद्धा तेवढाच लागतो. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला हे नाश्ता बनवण्यासाठी किंवा आयते बनवण्यासाठी इथे लागणार आहे गव्हाचं पीठ. तर मी इथं एका मोठं वाटभर पा गव्हाचं पीठ घेतलं आणि त्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर मी इथे चाळून घेतलं आणि हा कोंडा बघू शकता. तर आता याला एका गंजामध्ये टाकून घेणार आहे, म्हणजे भिजवायचं आहे आपल्याला त्यासाठी. तर गव्हाचं पीठ हे चाळून घेणं हे खूप महत्त्वाची स्टेप आहे यामध्ये. आता यामध्ये टाकून घ्यायची आपल्याला चवीनुसार मीठ. तर इथे चवीनुसार मीठ टाकलं. नंतर मग यामध्ये जिरं टाकायचं आहे, अर्धा चम्मच वगैरे. तर यामध्ये तुम्ही ओवासुद्धा टाकू शकता, पण मी टाकलेला नाही. इथे जिरं टाकल्यानंतर हळद टाकायची अर्धा चम्मच आणि मग छान स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर तिला चांगली बारीक चिरून घ्यायची. मी इथे कैचीनी कापून याच्यामध्ये टाकत आहे. तर बघू शकता तुम्ही छान. नंतर मग इथे हिरव्या मिरच्या, जर एकदम छोटे मुलं बच्चे खात असतील तर त्यांच्या याच्यामध्ये मिरची टाकू नका, तिखटच तुम्ही इथे टाकू शकता. तर मी इथे दोन मिरच्या छान अशा बारीक चिरून कापून घेतलेल्या आहे. तर तिखट होत्या म्हणून दोनच घेतल्या. तर छोटे मुलं एकदम छोटे असतील तर तुम्ही इथे तिखटच टाका. नंतर याला सगळं एकजीव करायचं. चांगलं एकजीव केल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याला चांगलं मिक्स करायचं. आता पहिल्यांदा थोडं थोडंच पाणी टाकायचं, एकदम एका वेळेस टाकू नका, नाहीतर खूप गुठळ्या राहतील आणि मग ते जे आहे ना आपण जे म्हणतो आयते किंवा parathe म्हणू शकतो, आयतेच म्हणतात आमच्याकडे याला, तर ते चांगले होणार नाही. त्याला चांगलं एकदा मिक्स करायचं. पाणी जास्त टाकायच्या आधीच थोडं थोडं पाणी टाकतानाच चांगलं मिक्स करायचं आणि नंतर अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला ते ठेवायचं आहे. तर मी यामध्ये थोडंसं पाणी पुन्हा टाकलेलं होतं. आता तवा गरम करायला ठेवायचा आणि थोडंसं तेल लावायचं आहे. तर बघू शकता. आणि एकदा हे जे टाकायच्या आधी आहे पीठ, आयतं टाकायच्या आधी पीठ एकदा मिक्स करून घ्यायचं, कारण की खाली बसलेलं असते त्यामुळे. आणि नंतर मग अशा प्रकारे टाकून घ्यायचं आणि एकदम जास्त पण फिरवायचं नाही आहे त्याला, अलगद हळूवार हाताने फिरवायचं आहे आणि एकदम पातळ नाही आणि एकदम जाडसर पण नको आहे. आता याच्यावर थोडंसं असं तेल टाकून घ्यायचं सराट्याने. जास्त तेल टाकायचं नाही, कारण की आपण नॉनस्टिकवर टाकलेलं आहे पराठा, म्हणून जास्त तेल लागणार नाही. आता बघू शकता एक मिनिटानंतर, एक ते दीड मिनिटानंतर अशा प्रकारे शिजल्यानंतर त्याला पलटवून घ्यायचं आणि छान असं पुन्हा थोडंसं तेल टाकून पुन्हा अशा प्रकारे एक मिनिटासाठी शेकून घ्यायचं आहे.
बघू शकता पराठा एकदम रेडी आहे किंवा आयता म्हणू शकतो. तर असा झटपट असे हे आयते तयार होतात आणि खरंच सांगते एवढे जबरदस्त लागतात ना. तर याला तुम्ही सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असेही खाल्ले तरी खूप टेस्टी असे लागतात, यम्मी लागतात आणि हेल्दी तर आहेतच. तर बघू शकता अशा प्रकारे मी आयते तयार करून घेते. आणि जेव्हा आम आंब्याचा सीझन असते ना, आंब्याचा रस आणि आयते खूप छान लागतात. फक्त यामध्ये हळद आणि मिरची टाकायची नाही आणि जिरंसुद्धा नाही टाकलं तरी चालेल. असेच मीठ वगैरे टाकून कणकेमध्ये मीठ टाकून अशा प्रकारचंच बॅटर भिजवायचं आणि असे आयते बनवून घ्यायचे. तर पण पीठ चाळणं त्यामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर आंब्याचा सीझन असला की आयते नक्की करून खातो आम्ही. आणि बघू शकता अशा प्रकारे हा नाश्ता पटकन होतो, पाच मिनिटात होतो. आणि जर भाजी नसेल, भात नसेल, पोळी नसेल दुपारच्या जेवणाला तर मुलांना असं पटकन करून द्या. हेल्दी तर आहेच पण पौष्टिक पण तेवढेच आहेत. तर खूप टेस्टी लागतात, यम्मी लागतात आणि पटापट संपवतील मुलं. भाजी पोळ्या जेवढं संपवणार नाही तेवढं हे संपवतील. तर एवढेच चविष्ट लागतात, खरंच सांगते, गॅरंटी देते मी. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, खूपच यम्मी लागते. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली किंवा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर अशा प्रकारे खूप मस्त असे यम्मी आयते तयार आहेत. तर याला सर्व करून घेऊया. तर बघू शकता मस्त असे दिसत आहे आणि खायला खूप जबरदस्त झाले होते. आणि याला सॉससोबत खाऊ शकता. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.